नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन डिझाईनचे गळे जे आहेत ते पाहणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे आकार कसे द्यायचे हे सांगणार आहे. तर तुम्हाला या इथे दिसतात हे गळे आज आपण पाहूया. तर या इथे पहा, उंची घेतलेली आहे मी साडेतेरा, त्यामध्ये एक इंच मिक्स करून साडेचौदा इंचावरती मी उंची कट केलेली आहे. आणि ही साईज जी आहे ती आपली छत्तीस साईज आहे. पहा या इथे दी नऊ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन. तर तुम्ही कोणतीही साईज घ्या, या इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी छत्तीस साईज घेतलेली आहे. तर या इथेही मी हे जे दोन पार्ट आहेत बॅक पार्ट ते कट केलेले आहेत आणि दोन्हीही पार्ट आहेत ते छत्तीस साईजचे आहेत. आता या इथे पहा डीप नेक आहे. तर डीप नेकमध्ये मी छत्तीस साईजमध्ये नेहमी सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेते, सव्वा दोन. आणि गळ्याची जी उंची आहे ती दहा इंच असते, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून साडे दहा इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर या इथे मी साडे दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे तुम्हाला जेवढा ब्रॉड हवा आहे तुम्ही या इथे घ्यायचा आहे. तर इथे मी तीन इंच घेतलं आणि हा जो बॉक्स आहे तो मी या इथे तयार केला. आता या इथे पंचकोनी गळा तयार करायचा आहे आपल्याला. तर पहा साडे दहा आहे, तर इथून काय करायचं आहे आपल्याला तीन इंच, कमीत कमी तीन इंच, इथून ही तीन इंच आणि इथून पाऊण inch, zero point seven five. तर या इथे पहा जेवढी गळ्याची उंची आहे कितीही तुमची ती घ्या. इथून वरती तीन इंच एक पॉईंट द्या आणि व तिथून परत आपल्याला या इथे पाऊण इंचावरती एक पॉईंट द्यायचा आहे. आणि इथून आता हा जो पॉईंट आहे तो असा जोडायचा. जोडल्यानंतर या पॉईंटपासून असा, तर पहा एकदम सोप्या पद्धतीने हा गळा आपला तयार होतो. जर तुम्हाला अजून डीप हवा असेल तर तुम्ही या इथे अजून या इथे खोल घेऊ शकता, किंवा तुम्हाला या इथे या पद्धतीने जरी गळा तयार करायचा असेल, पहा मी तुम्हाला यामध्ये अजून एक डिझाईन ॲड करून दाखवली या पद्धतीने, तरीही सुद्धा तुम्ही या इथे हा नेक तयार करू शकता. अगदी दोन मिनिटात असं मी तुम्हाला हा जो गळा आहे तो ड्रॉ करून दाखवला. आता हे मी हे कटिंग करून दाखवते. कटिंग करण्याआधी पहा डीप नेक आहे, तर इथे अर्धा इंच आपल्याला वरती जायचं आहे. इथे तुमचा टक्स असणार आहे. मी या इथे एक अंदाजे तुम्हाला या इथे टक्सचं मार्किंग करून दाखवलं आणि हे असं तिरकं कट करायचं जेणेकरून इथला भाग जो आहे तो आपला तिरका नाही झाला पाहिजे.
आता आपण गळा कट करूया. तर इथे पहा असा, आणि या प्रकारे सुंदर असा गळा आपला तयार होतो. आता हा दिसताना असा दिसत आहे, पण जेव्हा आपण या इथे टक्स देऊ त्यावेळेस तो असा पसरतो पहा. तर अशा प्रकारे मी या इथे तुम्हाला हा जो गळा आहे तो पहा या इथे करून तयार करून दाखवला. तर आता सध्या या इथे आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतल्यामुळे तुम्हाला असा दिसत आहे. तर टक्स देतो त्यावेळेस हा असा पसरतो आणि एकदम छान असा गळा तयार होतो. तुम्हाला इथे उंची जी आहे जेवढी पट्टी ठेवायची आहे तेवढी पट्टी तुम्ही या इथे ठेवू शकता. आता दुसरा जो नेक आहे तो पहा, जो पानगळा असतो त्यामध्ये आपल्याला आणि एकदम ब्रॉड असा घ्यायचा आहे. तर इथे मी सव्वा दोन इंच रुंदी घेतली आणि पहा अकरा इंचापर्यंत या इथे मी उंची घेतलेली आहे आणि इथे मी घेतलं तीन इंच. आणि हा जो बॉक्स आहे तो आपण तयार करून घेऊया. तर पहा तो जो गळा आहे तो असा पान नाहीये आपला, तो डायरेक्ट तर इथे आपल्या अंदाजानेच आपल्याला डायरेक्ट पहा अशा पद्धतीने हा जो नेक आहे तो करायचा आहे आणि इथे बो तयार केला तरी चालेल. या प्रकारचे मी ब्लाऊज जे आहेत या डिझाईनचे दोन ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. आणि हा गळा खूप ब्रॉड असतो पहा, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नॉड लावायचे आहे या इथे आणि इथे टक्ससाठी थोडं तिरकं कट करून काढायचं. आता हा जो गळा आहे तो मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने हा गळा जो आहे तो तयार झाला आणि हा जो गळा आहे तो एकदम सुंदर असा दिसतो आणि लुक ही ब्लाऊजला खूप छान असा येतो. तर या दोन डिझाईन जी मी दाखवल्या ते तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.